महानगरपालिकेचा पनवेल महानगरपालिकेचा.
पनवेल महानगर पालिका से बढ़ के कौन? पनवेल महानगर पालिका से बढ़ के कौन? शहबाज भाई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
शहबाज भाई, तुम आगे बढ़ो.
पहिले सर्वप्रथम माझे पदाधिकाऱ्यांचे मी धन्यवाद, आभार मानतोय का यांनी मला सपोर्ट केल्याबद्दल. आणि हा मी हे पनवेल महानगरपालिकेला रोनक ॲडव्हर्टायझिंग विरोधात आम्ही आज पत्र दिलेलं आहे. यांनी पंधरा दिवसात कुठलीही कारवाई केली नाही. जे पापडीच्या पाड्या इथे ते हो- होर्डिंग कोसळली होती, त्याच्यावर अजूनपर्यंत कुठलीही या लोकांनी कारवाई केली नाही. यांना मी पंधरा दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. यांनी केला नाही की मी उपोषणाला बसणार आहे, असं यांना मी अल्टिमेट आज दिलेला आहे.
खारघर आणि तळोजामध्ये जे फुटपाथावरती होल्डिंग हेवी बसवलेले आहेत दोन्ही ॲडव्हर्टायझिंग, त्याबद्दल काय आपली मागणी?
अधिकारी अधिकाऱ्यांनी यांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, जे अनधिकृत असतील त्याच्यावर शंभर टक्के कारवाई करणार. जे फुटपायरीवर आहे त्याच्यावर आम्ही ते स्ट्रक्चर ऑडिट वगैरे त्यांनी काय केलेलं आहे ते सगळं संपूर्ण तपासून आम्ही कारवाई करणार.
आंदोलनाची पुढची दिशा तुमची काय असणार आहे?
पुढची दिशा आम्ही यांना ठरवलेली आहे. यांना पंधरा दिवसात आम्हाला काही आश्वासन दिला नाही, कुठला लेखी उत्तर दिला नाही, ते आम्ही उपोषणाला बसणार.